नमस्कार. विद्या गौरव शाळेत सावित्रीबाई फुले जयंती साजरी. विद्या गौरव प्रायमरी व Gaurav secondary English medium school तसेच Gaurav Arts, Commerce and Science Junior College, Amlad, तालुका तळोदा यांच्या संयुक्त विद्यमाने थोर समाजसुधारिका सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे ज्येष्ठ शिक्षिका प्रीती बुनकर होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ शिक्षिका सारिका शिंदे उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. प्रास्ताविक शिक्षिका रुचिका माळी यांनी केले. सूत्रसंचालन शिक्षिका कीर्ती बाविस्कर यांनी केले. मी सावित्रीबाई फुले बोलते या विषयावर रुचिका माळी यांनी प्रभावी जीवनपट सादर केला. यानंतर शिक्षिका नेहा मराठे, समीक्षा मगरे, मयुरी पवार व प्रीती बुनकर यांनी मनोगत व्यक्त केले. शिक्षिका वैशाली बारी यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित कविता सादर केली. यावेळी मार्गदर्शक ललित पाठक, प्राचार्य विश्वास पवार, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. शेवटी आभार शिक्षिका हिना चौधरी यांनी मानले.